शाळांच्या परिसरातील पान टपऱ्यांच्या परवान्याची नोंदणी करण्यात आली असली तरी त्या नोंदणीसाठी पालिकेच्या आरोग्य विभागाने ना हरकत प्रमाणपत्र अर्थात NOC आवश्यक केले आहे. त्याशिवाय टपऱ्यांची नोंदणी करता येणार नसल्याने अन्न आणि औषध प्रशासनाने दिलेले परवाने अथवा नोंदणी रद्द करावी असे आरोग्य विभागाने FDAला कळविले आहे. अन्न सुरक्षा आणि मानदी कायदा 2005 नुसार राज्यातील सर्व हॉटेल, अमृततुल्य हॉटेल, चिकन, खाद्यपदार्थ, वडापाव सारख्या खाद्यान्न विक्रेत्यांनी परवाना आणि नोंदणी FDAने करणे बंधनकारक केले आहे. त्यामुळे गेल्या वर्षापासून हॉटेल, छोटे मोठे खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या परवाना आणि नोंदणीची मोहीम हाती घेण्यात आली. त्यानंतर गेल्या काही महिन्यांपूर्वी पानटपऱ्यांना FDA कडून परवाने आणि नोंदणी देण्यात आली. परंतु पानटपऱ्यांना परवाने तसेच नोंदणी देण्यापूर्वी ना हरकत प्रमाणपत्र घेणे आवश्यक असल्याचे पालिकेच्या आरोग्य विभागाचे प्रभारी आरोग्य प्रमुख डॉक्टर ST परदेशी यांनी FDAला पत्राद्वारे कळविले आहे. तसेच अन्न सुरक्षा कायद्यान्वये शालेय परिसरात होणाऱ्या गुटखा, सिगारेटच्या विक्रीवर निर्बंध आणण्याबाबत पालिकेच्या आरोग्य विभागाने FDAने कारवाई करण्याबाबत कळविले आहे.